बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
शासनाच्या मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानातून आपल्याला प्रत्येक गावाचं बजेट तयार करायचं आहे. त्यासाठी आपल्याला प्रत्येक ग्रामपंचायत स्तरावरती बारकाईने नियोजन करणं गरजेचं आहे. त्यामुळे तुम्ही जागृत असणं गरजेचं आहे. या अभियानाच्या माध्यमातून जलदगतीने कामे झाली पाहिजेत. गावच्या सरपंच पदाचा पदभार तुम्ही स्वीकारला आहे, त्या दृष्टीने प्रत्येक गावाचा विकास झाला पाहिजे. या अभियानाच्या माध्यमातून गावचा निकष ठरणार आहे. त्यामुळे नुसतं ऐकून सोडून देऊन चालणार नाही, तर तुम्ही जे काम कराल ते कागदावर उतरलं पाहिजे, असं आवाहन उपमुख्य कार्यकारी अधिकारी जयप्रकाश परब यांनी केलं आहे.
मनरेगा आणि इतर स्कीम्स, इतर ज्या योजना आहेत त्यांचं अभिसरण. तुम्हाला एक गोष्ट सांगतो की सिंधुदुर्ग सोडला तर अख्ख्या महाराष्ट्राने या नरेगा स्कीमचा फार मोठ्या किंवा त्याच्या निधीचा फार मोठ्या प्रमाणामध्ये वापर करून घेतला. आपणही कामं केली, नाही असं नाही, खूप मोठ्या प्रमाणात कामं केली, पण ज्या स्किल्स पोर्शनचा आपण जेवढ्या प्रमाणामध्ये वापर करून घ्यायला पाहिजे होता तसा करून घेतला. आता या टप्प्यामध्ये आपल्याला काय करायचं की समजा मी बघितलं त्या दिवशी कुडाळमध्ये जवळपास आता तुमच्याकडे मंजूर घरकुलं किती आहेत? प्रत्येक गावामध्ये ॲव्हरेज 20 घरकुलं असतील, आहेत ना? मी म्हणतो 50 घरकुलं आहेत. 50 घरकुलांचे पर घरकुल म्हणजे पर हाऊस 90 मॅन्डेज किती होतात? 4500 मॅन्डेज विदाउट स्किल पोर्शन, म्हणजे तो एक फ्री 14 लाख समथिंग एवढी, समजा 60% पोर्शन तेवढा होतो किंवा 14 लाख होतो, इतर तुमची कामं झालेली असतात. तर त्या स्किल्स अनस्किल पोर्शनचा तुम्हाला कुठेही वापर करता येत नाही. आपल्याला काय करायचं आहे, आपल्या गावचा 60-40चा रेशिओ आपल्याला मेंटेन करायचा आहे. म्हणजे नरेगाचं काम मंजूर करताना 60 ते 40%, 60-40% ह्या प्रमाणामध्ये आपला तो रेशो मेंटेन झाला पाहिजे. तो व्हायलेट झाला तर आपल्याला म्हणजे कारवाई होऊ शकते आपल्यावर. कारवाई होत नाही कुठेतरी तालुक्याला किंवा आपण मेंटेन करण्याचा प्रयत्न करतो, पण आपण प्रत्येक गाव पातळीवरच तो मेंटेन करायचा आहे असं ठरवलंय. पण याच्यासाठी काय होईल तर हे जे 4500 मॅन्डेज आहे आणि तुम्ही इतर माध्यमातून तुम्ही तयार झालेला अनस्किल पोर्शन आहे याचा एक ताळमेळ घेऊन बाबा समजा एक 25 एक लाखाची कामं आपल्याकडे अनस्किल मधून होत आहेत, तर त्या प्रमाणामध्ये तुम्हाला किमान 20 एक लाखाचा स्किल पोर्शनचं काम एखादं करता येऊ शकतं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.